चला मित्रांनो, स्वागत करूया पुढच्या प्रश्नाला. त्यामध्ये तुम्हाला असेच क्वेश्चन भेटेल. आणि मित्रांनो, आजचं जे लेक्चर आहे ते व्याकरणसाठी आहे, मराठी व्याकरण, जे त्याला तुम्ही बघू शकता स्क्रीनवर इथे लिहिले आहे टिप सॉरी लिपिक आणि टंकलेखा यासाठी यो आलेला प्रश्न आहे आणि तलाठीसाठी पण खूप इम्पॉर्टंट आहेत. तर मित्रांनो, हा तुमच्यासाठी खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे, तर शेवटपर्यंत राहा. तर सुरुवात करूया लेक्चरला. तर पहिला प्रश्न काय आहे? तर पहिला प्रश्न आहे, मराठी भाषेचे लिखाण आपण कोणत्या भाषेमध्ये करतो, कोणत्या लिपीत करतो? तर काय या प्रश्नाचं उत्तर? या प्रश्नाचं उत्तर आहे देवनागरी या भाषेमध्ये करतो. हा म्हणजे मित्रांनो खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्ही बघू शकता. आणि बघू शकता नाशिकमध्ये दोन हजार आठ मध्ये आलेला प्रश्न आहे यो. आता पुढचा प्रश्न बघूया. झूम करतो तुम्हाला म्हणजे चांगलं दिसेल. हा, तर तुम्हाला चांगलं दिसत असेल मित्रांनो. तर पुढचा प्रश्न आहे, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूल ध्वनींना टिंबटिंब म्हणतात. तर काय म्हणतात मित्रांनो, सांगा लवकर. तर याला वर्ण असे म्हणतात. पुढचा क्वेश्चन. तर मित्रांनो, हा ह्याचा ऑप्शन खाली गेलेला आहे, तर परंतु तुम्ही प्रश्न वाचा. यो तलाठीमध्ये आला आहे, तलाठीमध्ये आलेला आहे यवतमाळ इथे या ठिकाणी आले आहे दोन हजार नऊ ला. ते ऑप्शन बघूया, यामधलं कोणतं आहे तर सांगा मित्रांनो. वर्ण किती आहे मराठी भाषेत? तर अठ्ठेचाळ वर्ण आहे. स्वर किती आहे मित्रांनो? तर स्वर स्वर आहे बारा स्वर, बारा स्वर आहे. आणि व्यंजन किती आहे तर मित्रांनो व्यंजन आहे चौतीस. तर हे पण खूप इम्पॉर्टंट आहे, जर तुम्ही नोट्स बनवत असाल तर त्यामध्ये लिहून घ्या, व्यंजन चौतीस आहे. मित्रांनो, हँडरायटिंग थोडी बेकार असेल बट माझी मी जे शब्द बोलतो त्यावर लक्ष द्या. स्वर बारा आहे आणि व्यंजन चौतीस आहे. तर पुढचा क्वेश्चन बघूया, वाक्य म्हणजे काय? तर मित्रांनो वाक्य म्हणजे काय असतं सांगा बरं. एक मिनिट, मला दिसत नसेल. हा, तर वाक्य म्हणजे काय तर सांगा.
तर वाक्य म्हणजे काय असतं मित्रांनो? तर वाक्यामध्ये विचार पूर्णपणे व्यक्त करणारा एक किंवा अनेक शब्दांचा समूह, त्याला आपण वाक्य असे म्हणतात. त्याला आपण वाक्य असे म्हणतात मित्रांनो. तर पुढचा क्वेश्चन बघूया. यो पण खूप इम्पॉर्टंट आहे. तुम्ही बघितलं असेल खाली इथं तलाठी बुलढाणा असं लिहिलं आहे, म्हणजे हा बुलढाणाला आला आहे दोन हजार नऊ मध्ये. मराठी भाषेत एकूण स्वर किती आहे? मित्रांनो सांगा स्वर किती आहे? तर मी तुम्हाला आता सांगितले होते मराठी भाषेमध्ये एकूण स्वर किती आहे, तर बारा स्वर आहे. आणि व्यंजन किती आहे, तर चौतीस व्यंजन आहे. आताच तुम्हाला सांगितलं होतं मित्रांनो, चौतीस व्यंजन आहे. या या प्रश्नाचं उत्तर आहे बारा. ते प्रिंटिंग मिस्टेकमुळे झालं, सॉरी मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे बारा. तर मराठी भाषेत किती आहे स्वर? एकूण तर बारा आहे, बारा. आणि तलाठीमध्ये बुलढाणा येथे आला आहे दोन हजार नऊ ला प्रश्न. तर पुढचा क्वेश्चन बघूया. पुढचा प्रश्न काय आहे? खालीलपैकी कोणता एक व्यंजनाचा प्रकार नाही? सांगा मित्रांनो, व्यंजनाचा प्रकार नाही आहे, सांगा लवकर सांगा. तर दीर्घ स्वर हा नाही, यो आहे महाप्राण. अनुनासिक अर्धस्वर यो पण आहे, बट यो नाही. पण तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, एक मिनिट, तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे दुसरा दीर्घ स्वर. पुढचा प्रश्न बघूया. सिंह या शब्दातील अनुस्वरांचा उच्चार अनुस्वर समान होतो. तर काय या प्रश्नाचं उत्तर सांगा मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो तर संशय. तर बघा मित्रांनो, ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या पद्धतीशिवाय होतो त्यास काय म्हणतात? तर सांगा काय म्हणतात त्यास. थांबा मी तुम्हाला स्क्रीन मोठी करतो, मला चांगल्यापैकी दिसेल. हा तर बघा, तर क्वेश्चन परत मी बोलतो मित्रांनो. ज्या वर्णाचा उच्चार स्वतंत्रपणे म्हणजे दुसऱ्या वर्णाच्या पद मदतीशिवाय होतो त्यास काय म्हणतात? तर सांगा मित्रांनो काय म्हणतात? त्याला स्वर असे म्हणतात, स्वर असे म्हणतात. तर पुढचा क्वेश्चन बघूया.
पुढचा क्वेश्चन यो आहे, तुम्ही बघू शकता पुढचा क्वेश्चन, संख्या या शब्दातील अनुस्वारांचा उच्चार पैकी कोणत्या अनुनासिकांसारखा आहे? तर सांगा मित्रांनो कोणत्या अनुनासिकांसारखा आहे? तर ऑप्शन ड चौथा. पुढचा क्वेश्चन बघूया. खालीलपैकी स्वरादी वर्णांची जोडी कोणती आहे? स्वरादी वर्णाची जोडी सांगा मित्रांनो. तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो मित्रांनो, ही आहे की स्वरादीमध्ये चार दोन शब्द असतात, वर्णामध्ये दोन कोणते असतात सांगा मित्रांनो. कोणता आहे उत्तर? तर यो हे दोन असतात, अ आ. बाकीचे हे व्यंजन आहे पण स्वर आहेत पण व्यंजन आहे. तर हा बघा मित्रांनो, झूम करतो तुम्हाला, हे पण खूप इम्पॉर्टंट आहे. हे बघा तुमच्या स्क्रीनवर, थांबा तुम्हाला मी दाखवतो क्वेश्चन. हा बघा, खालीलपैकी सजातीय स्वरांची जोडी कोणती आहे? तर हा लिपिक आणि टंकलेखा मध्ये आलेला क्वेश्चन आहे, सोलापूर येथे दोन हजार आठ ला. तर सांगा मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय आहे? तर उ उ. सजातीय स्वरांची व्याख्या काय आहे? तर ज्याचा उच्चार सोपा ह्याने होतो, जसं की उ उ अ अ, ह्याला बोलायला जास्त वेळ लागत नाही, अशाला म्हणतात सजातीय स्वर. तर हा पण मित्रांनो खूप इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी. हा क्वेश्चन तुम्ही लिहून घेऊ शकता, स्क्रीनशॉट पण काढू शकता. तर पुढचा क्वेश्चन बघूया. खालीलपैकी कोणता दीर्घ स्वर हा संयुक्त स्वर नाही? कोणता आहे तर मित्रांनो? तर उ. विजातीय स्वर. विजातीय म्हणजे जास्त कालावधी लागणारा, ह्याला म्हणतात विजातीय स्वर. विजातीय स्वरची जोडी कोणती आहे तर मित्रांनो सेकंड त्र, त्र हे जे आहे हे सजातीय आहे, हे पण सजातीय आहे. या शब्दाला कमी वेळ लागतो. आणि जो जो आहे दुसरा त्र याला ना दीर्घकाळ लागतो. मी बोलून पण बघू शकतात मित्रांनो, खूप वेळ लागत असेल ह्याला बोलायला, पण हे जे तीन आहेत ह्याला जास्त वेळ लागत नाही. तर पुढचा क्वेश्चन बघूया. पुढचा क्वेश्चन तुम्हाला झूम करून दाखवतो.
खालीलपैकी संयुक्त स्वर कोणते आहे? तर बघा मित्रांनो, खालीलपैकी कोणते तर सांगा. जर तुम्हाला येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगा संयुक्त स्वर कोणते आहे आणि किती आहे ते पण सांगा कमेंटमध्ये. किती आहे ते पण सांगू शकतात, किती आहे काय आहे. तर संयुक्त स्वर मित्रांनो चार आहे. या ऑप्शनमध्ये संयुक्त स्वर कोणता आहे? तर हा य हा संयुक्त स्वर आहे. अजून मित्रांनो तुम्हाला संयुक्त स्वर सांगतो कोणते कोणते आहे. एक आहे ए, ए दुसरा आहे, तिसरा झाला ओ आणि लास्ट औ. असे चार संयुक्त स्वर आहे. या प्रश्नाचे उत्तर आहे ए. लास्ट मित्रांनो बघा, मराठी भाषेतील स्वतंत्र वर्ण कोणते आहे? स्वतंत्र वर्ण सांगा मित्रांनो कोणते आहे यामधले, चला सांगा बघू. आणि किती आहे ते पण सांगा, कोणता आहे आणि किती आहे ते पण सांगा मित्रांनो. तुम्हाला सांगू का, स्वतंत्र वर्ण फक्त एकच आहे, तो आहे र. तर मित्रांनो हे होता क्वेश्चन, खूप म्हणजे खूप म्हणजे खूप इम्पॉर्टंट होते. तुम्ही बघू पण शकतात की इथं तुम्ही हा आहे बघा, लिपिक टंकलेखा सोलापूर दोन हजार अठरामध्ये आलेला क्वेश्चन आहे, तर खूप इम्पॉर्टंट आहे. तर हे होते क्वेश्चन. भेटूया पुढच्या क्वेश्चनमध्ये. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.